मित्रांनो, माझ्या पाठीमागं ही जी विहीर आहे ती नरेगाच्या योजनेतून बनलेली विहीर आहे. विहिरीसाठी चार लाख रुपयाचं अनुदान नरेगाच्या माध्यमातून दिलं जातं. मित्रांनो, विहिरीसाठी आता तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. यासाठी प्ले स्टोअरला यायचं आहे आणि महा ई जी एस हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. हे ॲप इन्स्टॉल करून ओपन करा. या ठिकाणी लाभार्थी लॉग इन या पर्यायावर क्लिक करा. विहीर अर्ज या ठिकाणी या पर्यायावर क्लिक करा आणि तुमच्यासमोर अशा पद्धतीचा फॉर्म ओपन होईल. या फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला तुमचं जॉब कार्ड या ठिकाणी अपलोड करावं लागेल. जर तुम्हाला जॉब कार्ड कसं काढायचं हे माहीत नसेल तर अगोदर यूट्यूबला या आणि या ठिकाणी सर्च करा आपला गाव आपला विकास. या ठिकाणी या चॅनलवर क्लिक करा आणि या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये नरेगा व जॉब कार्ड लिस्ट ही प्लेलिस्ट आहे, या प्लेलिस्टवर क्लिक करा. या ठिकाणी जॉब कार्ड कसं काढायचं, विहिरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया, शिवाय तुमच्या गावामध्ये कोणकोणत्या व्यक्तीला विहिरी मंजूर झाली आहे त्याची यादी देखील तुम्हाला या ठिकाणी पाहा. तर अशाच व्हिडिओसाठी फॉलो नक्की.